नमस्कार. शिवसेनेची यादी जाहीर झाली आहे. यादीत 16 दिसत आहेत, पण अनिल देसाई आणखी एक नाव असं आहे जे 17वं आहे. त्यामुळं 17 उमेदवारांची यादी शिवसेनेनं जाहीर केली आहे. आता 17ची नावं देण्यापेक्षा 16चीच का दिली, कशी दिली, हा सगळा मोठा प्रश्न आहे. जरा यादीवरती आपण नजर फिरवूया आणि मग आपल्या विषयाला सुरुवात करूया. शिवसेनेनं जी यादी घोषित केली आहे, पहिल्यांदा बुलढाणा, तिथे नरेंद्र खेडेकर इथले खासदार त्याच्यामध्ये गेलेले आहेत, शिंदे सेनेमध्ये गेलेले आहेत. यवतमाळ वाशिम इथलेही संजय देशमुख यांचं नाव घोषित झालंय. त्यानंतर मावळ संजोग वाघेरे पाटील, सांगली चंद्रहार पाटील, हिंगोली नागेश पाटील आष्टीकर, संभाजीनगर चंद्रकांत खैरे, धाराशिव ओमराजे निंबाळकर, शिर्डी भाऊसाहेब वाकचौरे, नाशिक राजाभाऊ वाजे, रायगड अनंत गीते, सिंधुदुर्ग रत्नागिरी विनायक राऊत, ठाणे राजन विचारे, Mumbai ईशान्य संजय दिना पाटील, Mumbai दक्षिण अरविंद सावंत, Mumbai वायव्य अमोल कीर्तीकर, परभणी संजय जाधव या उमेदवारांची घोषणा अधिकृत पत्राद्वारे करण्यात आलेली आहे. आता या उमेदवारीनंतर माझ्या मनात पडलेले काही प्रश्न आहेत. प्रश्न असे आहेत की जेव्हा महायुती म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांचं सरकार सत्तेवरती आलं होतं, तेव्हा पहिल्या घोषित झालेल्या मंत्रिमंडळामध्ये एक सुद्धा महिला मंत्री नव्हती. त्यानंतरचा जो राष्ट्रवादीचा विस्तार झाला त्यात एक अदिती तटकरे यांचं नाव आलं होतं आणि त्यावेळेला हे सतत तक्रार करत होते की एकही महिला मंत्री नाही, यांच्यात महिला लायक वाटली नाही का, मग या महिलेला घेता आलं असतं, त्या महिलेला घेता आलं असतं, अशा अनेक स्वरूपाच्या टीका त्या सरकारवरती होत होत्या. आता या 17 जणांच्या यादीत एकही महिला नाही हे विशेष. त्यामुळं उद्धव ठाकरेंना एकही महिला दिसली नाही का खासदार करण्यासाठीचा हा प्रश्न आहे. मागच्या वेळेला कसं आहे, त्यांच्याकडे भावना गवळी होत्या, त्यामुळे त्यांना उमेदवारी देऊन एक महिला खासदार करण्याची संधी त्यांच्याकडे होती. या वेळेला असा एकही महिला उमेदवार का देता आला नाही हा माझा प्रश्न आहे. हा, भाजपला कोणी विचारणार असेल तर तिथे पंकजा मुंडे, हिना गावित, भारती पवार, रक्षा खडसे अशी अनेक नावं आहेत महिलांची जिथे महिलांना उमेदवारी दिली गेलेली आहे. पण उद्धव ठाकरेंच्या यादीमध्ये एकही महिला उमेदवाराचं नाव नाही हा प्रश्न आहे. मला खरं तर जी चर्चा चालू होती त्यानुसार असं वाटलं होतं की ठाण्यामध्ये राजन विचारेंच्या ऐवजी सुषमा अंधारेंना तिकीट दिलं जाईल आणि सुषमा अंधारेंना खासदार केलं जाईल. म्हणजे आमच्या सुषमा अक्का एवढ्या लढाऊ असताना, एवढ्या मातब्बर असताना त्यांचा एवढा मोठी प्रसिद्धी आहे, एवढा मोठा लोकसंग्रह आहे की त्या कुठूनही येऊ शकतात निवडून. हा, आता परळीत त्यांना 500च्या वर मतं मिळाली नव्हती हा भाग वेगळा, पण ठाण्यातून त्यांना नक्कीच विजयी होण्या इतकी मतं मिळाली असती असा विश्वास आहे. कारण त्यांच्या स्वतःच्या वक्तृत्वाच्या कर्तृत्वाच्या सोबत उद्धव ठाकरे नावाची एक जादुई शक्ती सुषमा अंधारेंच्या मागे उभी होती आणि म्हणून त्यांना सहजपणे उमेदवारी दिली असती तर राजन विचारेंच्या ऐवजी ठाण्यातून त्यांना खासदार करता येऊ शकलं असतं. आणि भारतीय जनता पार्टीच्या नाकावर टिचून छातीवर सांगता आलं असतं की आम्ही तुमच्या समजल्या जाणाऱ्या मतदारसंघात आम्हाला हवा तो तुमच्या विचारधारेला विरोध करणारा माणूस निवडून आणला, हे नाकावर टिचून सांगता आलं असतं. का उद्धव ठाकरेंनी ही संधी गमावली मलाच कळत नाही. म्हणजे एकही बाई यांना सापडू नये, एकही स्त्री यांना सापडू नये याचं मला आश्चर्य वाटतं. आणि मग या असं का झालं असेल, असं का झालं असेल असा प्रश्न माझ्या मनात पडतो. आणि मग उत्तरादाखल मी उद्धव ठाकरे आणि ठाकरे अँड कंपनी आणि संजय राऊत यांच्या भाषणाकडे येतो. जरा तुम्ही त्यांच्या भाषणातले काही खास खास वाक्य ऐकलेत का? ऐकले नसतील तर मी तुम्हाला काही ऐकवतो, ऐका.
आणि जर मर्दाची अवलाद असेल तर या सरकारी यंत्रणा बाजूला ठेवा आणि मैदानात या. नामर्दाचं हिंदुत्व आमच्याकडे नाहीये. मर्द असाल, मर्द असाल, मर्द असाल तर काश्मीरी पंडितांची पहिली रक्षा.
मर्द असाल तर समोर या, मर्द असाल तर समोर या, मर्द असाल तर समोर या. पोलिसांच्या आडून हल्ले करू नका असं मी म्हणेन.
ऐकलेत? मर्द असाल तर इकडे लढून दाखवा, दम असेल तर इकडे लढून दाखवा, मर्द असाल तर हे करा, मर्द असाल तर ते करा. याच्या पलीकडे त्यांनी काही विचारलेलं नाहीये. म्हणजे लोकांना सारखं विचारत सुटलेत ते, मर्द असाल तर, मर्द असाल तर, मर्द असाल तर. हे सांगणं असतं की आम्ही मर्द आहोत. मग असं सारखं लोकाला मर्द असलेलं विचारणं, मर्द आहेत का विचारणं, अशा माणसांनी हे मर्दोवाला काम करून दाखवलेलं आहे. मर्दोवाला काम कशाला म्हणतात त्याचं एक उदाहरण जाता जाता तुम्हाला मला सांगून जायचं आहे. कशाला म्हणतात ते तुमच्या लक्षात येईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं त्या पक्षाचं पूर्ण नाव आहे आणि उद्धव ठाकरे सुद्धा आपलं नाव लिहिताना उद्धव बाळासाहेब ठाकरे असंच लिहितात. पण आता असंगाशी संघ झाल्यावर मधलं नाव सुद्धा उद्धव ठाकरे विसरून गेले. मी तुम्हाला त्या उमेदवारी घोषित करण्याचं पत्र दाखवलं होतं. त्या पत्रात जरा बघा, वरच्या बाजूला नाव आहे उद्धव ठाकरे, त्यातलं बाळासाहेब ठाकरे निघून गेलंय. आणि खाली बघा, त्याच्या पुन्हा सही करताना सुद्धा उद्धव ठाकरे असंच लिहिलेलं आहे. अर्थात त्यांनी नाव कसं लिहावं हा त्यांचा अधिकार आहे, पण आजवर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे असं लिहित होते, आता उद्धव ठाकरे लिहित आहेत. बाळासाहेबांना मागं ठेवून आता स्वतःला प्रोजेक्ट करण्याचं काम म्हणजे पोराची मर्दुमकीच की. म्हणूनच म्हणतोय मर्दोवाला काम चल रहा है शिवसेना. म्हणजे सगळ्या मर्दांना तिकीट, एकही मर्दानी सापडलेली नाहीये, एकाही मर्दानीला तिकीट नाही. म्हणून ते सिंगम मधला डायलॉग मला आठवतो, मर्दोवाला काम करके आया है मेरा बेटा. म्हणजे त्या सिंगमचे वडील म्हणले असते तिकडे जाऊन, मर्दोवाला काम करके आया है मेरा बेटा. तसं बाळासाहेब सुद्धा आता म्हणत असतील, मर्दोवाला काम कर दिया है मेरे बेटेने. कारण एकाही मर्दानीला तिकीट नाही हे याचं वैशिष्ट्य. आता कदाचित पुढच्या उरलेल्या ज्या 2-4 जागा आहेत शिल्लक जागेवरती यांना तिकीट मिळण्याची जास्त शक्यता नाकारता येत नाही. आता हे सगळं बोलल्यावर काहीतरी करावं लागेल ना, म्हणून एकतरी महिला उमेदवार द्यावी लागेल ना. तिकडून मिळतंय, इकडून मिळतंय, सगळे कोणाला कोण्या महिलेला तिकीट देत आहेत तर मग द्यावं लागेल ना. खर तर हे मर्दोवाला काम करताना म्हणजे एवढे मर्द असलेली माणसं लोकाला मर्द मर्द का विचारतात हा माझ्या समोरचा प्रश्न आहे. आपण कधी विचारतो लोकाला तू मर्द आहेस का, तू मर्द आहेस का, तू मर्द आहेस का, असं कधी विचारतो? सांगा बरं तुम्ही मला. तुम्हाला म्हणजे कोण विचारतं, आहे का तुझ्या दम, आहे का, तू मर्द आहेस का, मर्द असशील तर ये ना इकडं, असं कधी म्हणतो आपण? कोण म्हणतं? साधं लॉजिक आहे. कशाला विचारतात हे मर्द आहे का, मर्द आहे का, मर्द आहे का, हा माझ्या समोर पडलेला मोठा प्रश्न आहे. आणि स्वतःची मर्दानगी सिद्ध करण्यासाठी हे मर्दोवाला काम कदाचित केलेलं असावं. त्यामुळं एकही मर्दानी उद्धव ठाकरेंना या पहिल्या यादीत सापडलेली नसावी. बघूया दुसऱ्या उरलेल्या यत्किंचित उरलेल्या यादीत तरी एखादी मर्दानी उद्धव ठाकरेंना सापडते का ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.